तर आता आधी आपल्याला रेषा AB 8 सेंटीमीटर लांब ड्रॉ करायची आहे. रेषा AB 8 सेंटीमीटर लांब आहे. तर आपल्याला बिंदू M हा रेषा AB वर A पासून 5 सेंटीमीटर अंतरावर आहे. आता A पासून 5 सेंटीमीटर अंतरावर आपल्याला आपला M बिंदू दिलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला M आपला हा आला 5 सेंटीमीटर. त्या 5 सेंटीमीटरवर आपल्याला M बिंदू दिलेला आहे. M. Okay. तर कंपासमध्ये आपल्याला M बिंदूवर ठेवून अंदाजे एक माप घ्यायचे आहे आणि एक आपल्याला कंस ड्रॉ करायचे आहे. तर आपल्याला पॉईंट मिळाला, याला आपण नाव देऊ शकतो P, या बिंदूला आपण देऊ Q. Okay. आता बिंदू P वर कंपास ठेवायचे आहे. आता आपण कंपास ठेवूया आणि निम्म्यापेक्षा आपण अंतर जास्त अंतर ठेवूया. ठीक आहे. P आणि Q मध्ये आपल्याला एक दंड बनवायचा आहे. त्यासाठी आपल्याला निम्म्यापेक्षा जास्त अंतर कंपासमध्ये घ्यायचे आहे आणि वरती एक कंस बनवायचे आहे. सेम Q वर ठेवायचे आहे. इकडे पण आपल्याला कंस बनवायचे आहे. नंतर स्केलने आपल्याला मिळालेला एन, त्या रेषेला आपण एन नाव देऊ शकतो मिळालेला पॉईंटला. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण